हाय, नमस्कार, शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. तर आज ना मी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर कोणता व्हिडिओ आहे तो बघा तुम्ही. तर कोमल बनसोड याच्याबद्दल मला बरेच जण विचारत होते की कोमलचे व्हिडिओ काय येत नाही किंवा कोमल लाईव्हला काय येत नाही. माझ्या व्हिडिओच्या कमेंट का व्हिडिओ कमेंटमध्ये मला बोलत होते. तर काल तिला मी फोन केला. काल तिने लाईव्ह पण घेतलेली, ते लाईव्ह काही मला माहीत नव्हती. तर कारण घरी आले नाही का मी जास्त मोबाईल माझ्या हातामध्ये घेत नाही, कारण अगस्त्याबरोबर खेळावं लागतं त्याच्याबरोबर, त्यामुळं ना त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळं मी जास्त नाही इथं मोबाईल घेत. तर तिच्या लाईव्हला मला पण काही जमलं नाही जायला. तर मग काल फिरायला जा गेले तर तिला फोन केला होता मी. तर म्हणलं काय झालं कोमल, तू व्हिडिओ टाकत नाही किंवा लाईव्ह घेत नाही. तर मला काय म्हणली, मावशी अशा अवस्था आहे ना का मला म्हणजे ताकदच नाही व्हिडिओ करायला किंवा कुणाशी बोलायला, आणि मला उत्साहच राहिला नाही की <clears throat> कुणासंग बोलावं असं ताकदच नाही म्हणली राहिली मला. ते औषध गोळ्या आणि त्या आजारपणामुळं ती पूर्ण अशी खचून गेलेली आहे. तर बरंच काय काय बोलत होती. आणि जरा म्हणजे आता माहेरी जाते, माहेरी गेल्यावर थोडं जरा माहेरच्या लोकांच्यामध्ये जरा गेले की म्हणली थोडं मला बरं वाटेल, त्यांच्याबरोबर बोलून परत त्यांच्या सहवासामध्ये राहिले की जरा दुखण्याचा जरा विसर पडेल म्हणा किंवा दुखणं जरा दुर्लक्ष होईल दुखण्याकडे जरा माणूस कसं बसलं की. तर त्या दिवशी सांगत होती बघा ती, ते हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता माहीच्या शाळेमध्ये. तर म्हणली ती इकडं अशी लोकं जात होती येत होती, म्हणली डोकं असं भिन्न होऊन गेलेलं माझं, मला काही सुचत नव्हतं अशी सांगत होती ती. तर काय तिच्या पाठीमागं लागले. आणि मी तिला एवढे वर्ष झाले तिला मी ओळखते ना, तर अशी कधीच नव्हती कोमल. पण काय नशिबाचा भाग म्हणायचा, दुखणं तिचं वाढतच चाललं आहे वाढतच चाललं आहे. आणि त्या दिवशी तिने जो व्हिडिओ टाकलेला आहे नाही का, पायाला ती काहीतरी लावते तर ना तिच्या पायाला लागतात मुंग्या. एवढी बेकार अवस्था आहे की जिवंतपणीच हात पायाला मुंग्या लागायच्या, ही काय चांगलं म्हणजे लक्षण आहे का? पण आता तिच्या पायांना काही समजतच नाही तर ती तरी काय करेल ना. तर एवढ्या मुंग्या लागलेल्या की ती मग खडू लावते, आपला ह्याचा खडू नाही का मुंग्यांचा खडू, जे आपण झुरळांना मुंग्यांसाठी वापरतो तो खडू ती पायाला लावते. असं कोण करतं का सांगा? तर एवढी बेकार अवस्था आहे कोमलची. आणि बरंच काय काय सांगत होती, मावशी माझा मूडच नाही आता, मला लय त्रास होतो आहे. आणि तुम्ही तर काय तिचे व्हिडिओ बघताय तर त्याच्यातून तुम्हाला माहीत होतच आहे. तरी पण एक आपला छोटासा व्हिडिओ म्हणून केलेला आहे मी, कारण मला म्हणले मावशी तुम्ही व्हिडिओ करा आणि टाका म्हणले. तर आज तिच्या नवऱ्याचा पण वाढदिवस आहे, तर जावई बापूंला वाढदिवसाच्या शुभेच्छा. आता तो हा व्हिडिओ ती बघते का नाही मला काय माहीत नाही, पण <clears throat> तिला म्हणलेलं करते म्हणून मी व्हिडिओ, कारण बरेच जण विचारतात काय झालं कोमलला, कशी आहे कोमल, म्हणून तेवढ्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर कोणावर सुद्धा अशी वेळ यायला नको, पण काय माणसाचं नशीब म्हणायचं, माणसाचं नशीब कधी कुणीकडे घेऊन जाईल काहीसुद्धा सांगता येत नाही. आज मी फिरायला गेले नाही तर मलासुद्धा असं बेकार वाटत आहे की आपण एक दिवस चुकवला आणि तो वेळ परत कधी येणार नाही असं आहे ना. गेले आता सात वाजता फिरायला जात होते मी, सात वाजून गेले, संपला विषय. <clears throat> तर असं असतं, गेलेला वेळ परत येत नसते. बेकार वाटते मला की मी फिरायला गेले नाही याचं मला बेकार वाटते. आणि नंतर असं वाटलं की गेला वेळ निघून गेला, आता काही उपयोग नाही. तर असंच असतं माणसाच्या जीवनामध्ये, एकदा वेळ निघून गेली की संपला विषय. तर तेवढंच सांगायचं होतं मला कोमलबद्दल की तिला अजून बरं नाही आणि जेवणसुद्धा करता येत नाही तिला, अशी बेकार अवस्था झालेली आहे तिची. त्यामुळं ती जाणार आहे माहेरी. तर इथंच हा व्हिडिओ मी स्टॉप करते आणि बघा व्हिडिओ, आणि तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. जास्त काही मी सांगू शकत नाही, तेवढाच आपला छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. कसा वाटला ते सांगा.